माझं आणि त्यांचं सुसंवाद आत्ता झालेली नाही. संबंध आहेत पण आत्ता बोलणं झालेलं नाही.
सर, बारामतीची जी जागा होती त्यावर
सर, बारामतीच्या जागेवरती काटेकी टक्कर होईल असं म्हटलं जात होतं, मात्र निकाल तुमच्या बाजूने लागलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
याचा
सॉरी, त्याच्या आघाडी.
उमेदवाराला विचारावं.
त्या बोलणारच आहेत.
सर.
तुम्ही अधिक सभा घेतलेल्या आहेत, तुम्ही फिरलेला आहात.
निर्णय काय असा की माझं स्वतःचं असेसमेंट त्या मतदारसंघाचं असं आहे की याच्यापेक्षा वेगळा निकाल लागेल असं मला कधी वाटलं नव्हतं.
मी आता बोलणारच.
एक आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझा स्वतःचा गेले 60 वर्षाचा असोसिएशन आहे. माझी सुरुवातच तिथनं झालेली होती आणि प्रचार करो न करो तिथला सामान्य माणूस जो आहे, नागरिक जो आहे, त्याची मानसिकता काय मला ठाऊक आहे. आम्ही जावं अथवा न जावं तो योग्यच निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला होते. आणि मला वाटतं आता किती टक्के
18 रोहित, किती? 18वी राऊंड चालू आहे ना आता?
नाही, आता 16वी राऊंड पब्लिश झाली.
नाही नाही एक नाही, त्याच्या आधी बारामती विधानसभेत कसं मतदान झालं?
हां, पब्लिश 16वी झाली. किती झालं?
10व्या राऊंडला 22,000 होता, आता 35,000च्या पुढे लीड असेल बारामती विधानसभा.
विधानसभा आणि
एका विधानसभेमध्ये 35,000च्या पुढे आत्ता लीड असते आणि बाकीच्या मतदारसंघातलं तुमच्याकडे सगळं असेल ना?
थांबा ना, नंतर.
हो, म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे. खडकवासला थोडंसं कमी आहे, बाकी सगळीकडे लीड आहे.
बाकी सगळे तालुके
पण गेल्या वेळेसपेक्षा खडकवासला चांगलं आहे.
सांग
आणि टोटल किती लीड आत्ता अजून?
या क्षणी.
आता 16व्या राऊंडला रफली 76,000च्या आसपास आहे.